I don't know. सर <laughs> <laughs> वर्म <laughs>

कर दोगल कर अो यार Dartmouth <coughs> एक बोग एक ब्रजव तान ध्सेल इंडित ईयाप आधी पण आपल्या गावामध्ये प्रेक्षा निमित्त की आंदोलन करायचा इशारा सरपंच आणि ह्याचे सर्व कुटुंब सर्व गावकरींनी दिला, हो। दिला होता जेव्हा प्रशासनाने त्याला आश्वासन केलं होतं की या तपासासंदर्भातली सगळी माहिती त्यांना भेटतात आणि आताही त्यांच्या शिक्षणचा केली मूळ मुद्दा काय आहे की सहा ते चौदा जोपर्यंत हा सी आय डीकडं तपास केला नव्हता तर ते आता सी आय डीकडं तपास आहे तर ते म्हणतात ते तो तपास आता व्यवस्थित चालू ते सहा ते चौदामधला ज्या प्रशासनाने ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला म्हणजे मूळ पासून मी सांगतोय की त्यावेळेचे एस पी या भागातले डी एस पी आणि पोलीस प्रशासनातले जे काही त्या पोलीस स्टेशनमधले प्रशासन होतं त्यांचे सी डी आर तपासले ह्या सगळ्या गोष्टी बाहेरतील पण ह्यांनी जेव्हा एस पी साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की सहा ते चौदापासून या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही मग त्या कालावधीमध्ये किंवा आत्तासुद्धा जे लोक या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत ज्याच्या गाडीमध्ये एक व्ही आय पी ट्रीटमेंटसारखं त्यांना सोडत आलं तो शिवलिंग मोराळे आहे अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या तिथे ज्यांनी दम दिलं आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार काय बालाजी तांदळे म्हणून हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतले नाही हा प्रश्न आहे आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्डवरती वरती कुठं तरी आले एक तर मीडियावरती सोडताना आलाय किंवा तुला कुठं सापडला काय नाही तुला कुणी फोन केला तुला कुणी सोडायला सांगितलं हे सगळे आजात फिरतात आणि परत व्हिडिओकडून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटली होती म्हणून हा मूळ आहे ह्याचा काय मी पहिल्या बसून जा हा विषय जे मानतोय ना या तपास सी आय डीकडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे वाल्मिक कराडच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटकहूस पर्यंत इकडे तिकडं फिरवत होते ही जे लोक हे जे काही रेकॉर्डवरती आले त्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडे साहेब हे यांनी स्वतःच सांगितलं होतं सगळा महाराष्ट्र त्यांना म्हणतं की नैतिकता राखून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे तेव्हा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना ला यावं लागतं प्रशासन आश्वासन देतं तुम्ही म्हणतात परत आम्ही राजकारण करतो पण एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्व तिथं बसले असतील लहान लहान लेकरं त्यांचे बसलेले आहेत हे बघ ताईची उद्या एक शेवटचा पेपर राहिलाय आहे तरी सुद्धा हे त्यांचे भाऊ त्यांचे पूर्ण परिवार त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात ते की जे काही उलट सुलट सांगत नाहीत की जे आढळतंय कुठं तरी जे उलट कुठं मीडियावरती दिसलं जातं त्यांना सरेंडर करताना वाल्मीक कराडला ते डॉक्टर काय वाय बसे असतील पैसे ट्रान्सफर करतात ते का अटक ह्यांना कर ह्यांना जी दादागिरी जे बालाजी तांदळेनी केली होती ती वारंवार सांगतात ते कुठं ह्यांना कागदावर घेतलं का तपासाला बोलवलं हा संशय येतो आणि कुठं तरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये करी का ही सर्व मंडळी पैशाने खूप दानशूर आहेत म्हणजे दानशूरपेक्षा पैशाने चांगलेत मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल है ह्यांचा प्रयत्न होईल

हा मूळ विषय ह्याच्यातला म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खलीवर होऊ नाही जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललं हे सगळं बघितलं आहे लोकांनी त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे अटक झाली पाहिजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का जो आरोपी फरार आहे तो त्याचा काही घातपात त्याचा मृत्यू झालाय किंवा त्याचा मृत्यू करण्यात आला असं काही म्हणायचं का तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झाला असणार काल राजेश्वर चव्हाणांनी असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर देऊ हे बघा आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत होतो तपाशाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते तुम्ही आरोप करा काय हरकत नाही पण आम्ही सातत्याने सांगतो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले मग तिथं काय राजकारण दिसलं म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने तर बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो देशमुख कुटुंबाला प्रत्येक वेळेस न्याय मिळवण्यासाठी न्याय मिळवण्यासाठी आंदोलन लागतो हीच वस्तुस्थिती आहे ना हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळेच काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घे आणि पूर्ण तात्कडे काय वाटतं की अल्ल त्यागासारखं एक कठोर आंदोलन आज देशमुख कुटुंबीय सहभागी झालंय गावकरी सोबत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे संतोष देशमुख हत्या होऊन केवळ सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले पार्श्वभूमीवरती आम्ही सर्वजणच मागणी करतो या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण मागणी करणार आहोत आम्ही या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहोत आणि अजितदारांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू आहे एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की की जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल या संदर्भात आम्ही निश्चितपणे आता परत एकदा बोलणार आहे ताडा कुठपर्यंत जायचं पद्धतीने दिली जाते त्याच पद्धतीने जेल मध्ये सुद्धा व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप आहे नेमकं त्याकडे कसं बघताय आणि त्यांची माहिती काही ना काही त्यांच्याकडे असणार ते ज्या परिस्थितीला आम्हाला जे कानावर आहे तो आम्ही तुम्हाला बोलतो पण त्या कुटुंबावरती अन्याय झालाय आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली चुकीची झाली मग कुठून तरी कुठंतरी त्यांना तरी, कळतंय आणि सत्य तर ते मांडतातच सरेंडर करणारा करता वेळेस पहिल्यांदा आपण बघितले चांगल्या गाडीमध्ये येतो तो सरेंडर होतो वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर आपण कधी अटक झाल्यानंतर आपले गळ्यातले दोरे हातातले दोरे सगळे काढून आपण बघतो हे तर मीडियाने बघितले दाखवलंय बरोबर एक नाही बघू शकतो की नाही ही कुठंतरी व्ही आय पी ट्रीटमेंट चालूच आहे ना बघा मूळ परिस्थिती काय आहे की सहा ते चौदा तारखेवर जेव्हाच प्रश प्रशासन तेव्हा होत त्यांनी तिथं काही चुक्या केल्या आहेत आणि ग्रह विभाग वरती माहिती घेत असताना खालून त्यांना माहिती जाती का हा मूळ भाग आहे मग जेव्हा वस्तुस्थिती मीडियामार्फत किंवा आपल्या सर्वांमार्फत जेव्हा हे सर्वजण बसतात किंवा बोलतात त्याच्यामध्ये दखल घेतल्या जाते ही वस्तुस्थिती पालकमंत्री झाल्यानंतर हे बघा त्यांनी त्यांनी कुटुंबाने किंवा आम्ही सुद्धा हे म्हणतो की सी आय डी कडे प्रकरण गेल्यानंतर जेव्हा सभागृहामध्ये सर्वांनी म्हणल्यानंतर की तपास चालू आहे पण सहा ते चौदा मधला जो तपास आहे या संदर्भातला रेकॉर्ड तिथे नाही असं त्यांना प्रशासनाने उत्तर दिले आणि उत्तर देत असताना जे काही लोक समोर येतात तीन लोक ते डॉक्टर काय नाव त्यांचं वाय बसे आणि ते पैसे देताना ट्रान्सफर करताना दिसतात ते ज्यांनी गाडीमध्ये सोडलं तो शिवलिंग मोराळे तिसरा ज्यांनी यांच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या त्या बाजूला आतमध्ये कुठं दम दिलाय बालाजी तांदळे यांना का करत नाही हा विषय मी जेव्हा जेव्हा पण दादांना भेटलो हा विषय त्यांच्या कानावर आणि त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की ही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि जे कोणी गुन्हेगार ह्याच्यात असते जे कोणी त्याच्यावरती कारवाई होणार तुम्ही सांगून देखील काही होत नाही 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 काही काही तपासामध्ये काही गोष्टी पुढे येतात आता आम्ही विरोधी वाकावर म्हणल्यावर विरोधीच बोललं पाहिजे पण कुठं पाहिल्यापासून सुद्धा सांगतोय की एकदा सभागृहामध्ये या सरकारने दखल घेतल्यानंतर काही बदल दिसतात त्याच्या पण जे काही चुक्या आधी झाले आहेत किंवा जे काही तपासामध्ये आम्हाला निदर्शन येतं त्यांच्या कुटुंबाला येतं ती वस्तुस्थिती तर मांडली पाहिजे बरोबर <laughs> दोन तारखेपासून दुसरं अधिवेशन सुरु व्हायला लागले मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही हा सगळा मुद्दा उचलला होता त्यामुळे वारसा कुठली होती आता दुसरं अधिवेशन याय लागेल तरी या प्रकरणात पूर्ण न्याय मिळालेला नाही ते याही अधिवेशनामध्ये हे सगळे प्रसाद म्हणतात हो आता गावकऱ्यांची या सर्व परिसरांच्या लोकांच्या ज्या काही मागणी असतील मी त्यांच्या कुटुंबा ज्या ज्या असतील ज्या काय आहेत जे काय त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न तर आम्हाला सभागृत मांडावंच लागतील Hmm. Uh -huh. hmm. <Coughs> uh -huh. पाठला बर सो जो का 10 मीटर देली नाहीच मध्ये आले आले आले